आज आपण बनवणार आहोत मासवडी, पारंपरिक पदार्थ आपला महाराष्ट्रीयन. तर ह्याच्यासाठी मी घेतलेले तीळ घेतलेले हवरी, तर सफेद तीळ आहेत, हे भाजून बारीक वाटून घेतले, लसूण घेतले सोलून आणि खोबरं आहे या ठिकाणी, शेंगदाणे आहेत आणि बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. हे सर्व एकत्र करायचे आहे आणि थोडीशी मिरची या ठिकाणी आपल्याला वापरायची आहे. लाल तिखट टाकायचं आहे चवीनुसार. आपल्या अंदाजानुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे. सर्व असं एकत्र छान करून घ्यायचं आहे. आपलं हे सारण मासवडीमध्ये भरण्यासाठी रेडी आहे. तर तोपर्यंत मी इकडे हिरवी मिरची आणि लसूण बारीक वाटून त्याची फोडणी देऊन पाणी गरम करायला ठेवलं आहे. थोडी हळद पावडर टाकली आहे आणि ते पीठ आपण छान असं घट्ट बेसन त्याचं बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आणि अशा पद्धतीने मासवडीसाठी आपण हे पीठ बेसन छान हटवून घेतलेलं आहे. ह्याच्यात कुठलेही असे गाठी नाही राहिल्या पाहिजे, अशा पद्धतीने खूप छान असं हटवून घेतलेलं आहे. तर आपण असा एक रुमाल घेणार आहोत. थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, त्यानंतर असं थोडंसं पाण्याच्या मदतीने असं थापून घेणार आहे.
जे सारण बनवलेलं आहे छान आपण अशा पद्धतीने ह्याच्यावर स्प्रेड करणार आहे, भरणार आहे, भरपूर सारण भरणार आहे. आणि त्यानंतर असा रोल करत जायचं. अशा पद्धतीने रोल करायचा आहे. अगदीच काही दोघींची गरज आहे ह्या वड्या बनवण्यासाठी असं काही नाही. आपण एकदा ट्राय करून पाहिलं तर अशा पद्धतीने केलं तर आपल्याला एकटीलासुद्धा ह्या वड्या खूप सुंदर अशा पद्धतीने बनवता येतात. पाहू शकता, ह्या असं करत करत जायचं आहे. असं केलं की आपोआपच ते मोठ्या मोठ्या होत जातात, छान आकार पण येतो. मासवडी म्हणजे ही अगदीच फेवरेट अशी महाराष्ट्रीयन डिश आहे. तर रेडी आहे आपली मासवडी, पाहू शकता. अशा पद्धतीने बनवून रेडी आहे. तरी ह्या मी बाकीच्या बनवून घेते, अशाच पद्धतीने बाकी सर्व बनवून घेते. तर छान पद्धतीने आपण ह्या सर्व वड्या बनवून घेतलेल्या आहेत. तर ह्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात. खूप सुंदर अशी मासवडी तयार आहे आपली. आणि ह्याच्यासाठी आपण रस्सा पण बनवणार आहोत. त्याबरोबरच मला सांगायचं होतं की ह्याच पिठामध्ये आपण पाटवडीचे प्रकार असतो महाराष्ट्रात शक्यतो पाचवीच्या दिवशी हे नैवेद्यासाठी बनवतात. तर हेच जे पिठलं आहे ते आपण घट्ट पद्धतीने बनवून असं थापून घ्यायचे आणि त्यानंतरून हे असे काप करायचे. अशा पद्धतीने काप केले की आपल्याला पाटवडी हा प्रकार रेडी होतो. पाहू शकता तुम्ही, असे छान अशा पद्धतीने काप मग घ्यायचे करून. हे बघ, असा आकार द्यायचा त्याला, असा शेप दिला की आपली पाटवडी रेडी आहे. खूप सुंदर अशी पाटवडी रेडी आहे आपली.
आज आपण दोन्ही प्रकार पाहिले, मासवडी आणि पाटवडी. तर या ठिकाणी मी जे आपण बेसन हटून घेतलं होतं त्यातच हे असं पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला रस्सा बनवायचा आहे मासवड्यांसाठी. तर त्याच्यासाठी आपण तर रस्सा बनवण्यासाठी आपण हा काळा मसाला बनवलेला आहे. मी तो बनवूनच ठेवते, कारण माझ्याकडे मेसचे टिफिन असतात, 10 ते 12 टिफिन असतात डेली दोन्ही टाईम. त्यामुळे इमर्जन्सीसाठी मी हा काळा मसाला बनवूनच ठेवते. तर हेच वाटण आपण ह्या रस्स्यासाठी वापरणार आहोत. तर मी ह्याच्यामध्ये आपला ठेवणीतला मसाला आणि हा काळा मसाला वापरून कांदा लसूण मसाला आणि आपला ठेवणीतला मसाला, हळदी, आपल्या साराच्या रश्श्याप्रमाणे साराप्रमाणेच हा पण मसाला बनवायचा असतो. तर तुम्ही म्हणाल की क्वांटिटी खूप आहे ताई, तर टिफिन आहे त्यामुळं मग आज टिफिनसाठीच मी मासवड्यांचा बेत केलेला आहे, कारण ते डेलीच असतात टिफिनला, तर त्यांनाही नवीन असं काहीतरी खायला मिळावं हीच त्यामागची भावना आहे. अशा पद्धतीने आणि आपलं हे पण रेडी आहे. तर हे आधण आलेलं आहे, हे आपण ह्या रशा मसाल्यामध्ये टाकणार आहोत. आणि या ठिकाणी आपण येसूर वापरणार आहोत. तर अशा भाज्यांमध्ये येसूर खूपच छान टेस्ट येते ह्याने. मी येसूरचा व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे, तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी जाऊन पाहू शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्याचं हे असं मिक्सचर तयार करून हा जो मासवड्यांचा रस्सा आपण बनवला आहे त्याच्यामध्ये टाकायचे आणि टेस्ट तर बदलतेच, इवन त्याचे जे स्ट्रेक्चर आहे, थिकनेस पण आहे, एक जीव होण्याची जी क्रिया आहे ना ते खूप छान पद्धतीने घट्ट घट्ट होतात ही रस्सा भाजी. फार पातळ पण होत नाही. खूप छान असा कलर पण आलेला आहे आणि छान तरी पण आलेली आहे. पाहू शकता तुम्ही, पाहू शकता खूप छान अशी तरी आलेली आहे आणि 2 टिफिन पण आलेले आहेत, तर आपण ते भरून देऊया. अशा सुंदर झालेल्या आहेत, फार सुंदर झालेल्या आहेत वड्या अशा पद्धतीने. पाहू शकता रस्सा पण किती सुंदर झालेला आहे, तरी पण फार सुंदर आलेली आहे. डेली तर डब्यांना 2 भाज्या असतात, एक पातळ आणि सुकी. तर आज मासवड्यांचा बेत असल्यामुळं आज एवढेच फक्त मासवड्याचा आहे. डबे तसे तर क्लीन करून आणतात सर्वजण आणि चपात्या बनवलेल्या आहे, पाहू शकता. तीन चपाती एक टिफिनसाठी सफिशियंट आहे. तर रेडी झालेला आहे आपला टिफिन भरून.
तर इकडे भात पण बनवलेला आहे. तर छान असं आपला मासवड्यांचा स्वयंपाक रेडी झालेला आहे. Thank you for watching. Okay, bye bye.